काय त्रास होतो बाबा पहिल्या दिवशी दिवशी म्हणजे जो आपण मीट केला त्यावेळेस एकदम थोडस प्रॉब्लेम होता थोडं प्रॉब्लेम आणि रिपेअर केल्याने निघून घरी गेले घरी गेला रस्त्या त्या परत पडले पडले पायावर पडल्यानंतर परत वाढवा परत वाढवा दुसऱ्या दिवशी जे आले ते उचल तुम्हाला वाकर वापरावरच आले म्हणजे तीन चार दिवस तीन चार दिवस आणि वाकर व आल्यानंतर तीन इथे सडायला वाकर वर दोन दिवस आल ती आता एकदा आता म्हणजे थोडा काठीचा आधार किती फरक जवळजवळ पन्नास टक्के म्हणजे सत्तर सत्तरऐंशी तर बी मी वाकर देकर घेऊन दे, त्याचं मी माया आधी एक दुसऱ्या डॉक्टर काय सांगितलं त्याने काय सांगितलं आधी गेलो पाहिलं त्याने सांगितलं सोनेग्राफिकार वड्या दिल्या वड्या दिल्यानंतर ते गोळ्या संपले तरी काय फरक काही फरक नाही बऱ्या संप म्हणजे थोडंफार ते वाटायचं गोळ्या संपल्यानंतर फरक लागेल आपण एका दिवसात बरा केला ते आता आपल्याला महा का पढ़्णा, पढ़्णा थे थे पढ़्णा पढ़्णा ते काय पडल्या पडल्या ते पडल्यान पहिल्यांदी बरोबर डायरेक्ट इथे यायला ते तुम्ही आले असते काय एवढे पैसे असा प्रॉब्लेम पण ते काय न्यासायचे लोक जीवन आता एवढं वाढव झालं असं डॉक्टर आले म्हणजे ऑपरेशन सांगितलं लगेच लगेच ऑपरेशन इड बरं वाटत

dah pun hari ni 70 20

i'll be back i'll be back